उरणच्या पूर्व भागातील युवकांनी आपल्या वाडवडिलांच्या शेतजमिनीत एखादा उद्योग व्यवसाय उभारावा तर शासनाचा नवा डाव समोर येत असल्याची माहिती हाती आली आहे. पूर्व भागातील जमिनींवर शासनाला त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला तिसरी मुंबई प्रकल्प राबवायचा आहे. हा प्रकल्प राबविण्यासाठी येथील शेतकऱ्यांनी अजून तरी आपल्या सर्व जमिनी दिलेल्या नाहीत. मात्र ज्यांनी जमिनी दिल्या नाहीत त्यांनी आपल्या प्रकल्पात एखादा प्रकल्प राबवावा तर ती जमीन बिनशेती असणे आवश्यक आहे. मात्र बिनशेतीचे प्रकरण केल्यास त्याला हवी असणारी MMRDAची NOC दिली जात नाहीये. त्यामुळे या भागातील स्थानिक तरुणांनी बघितलेली उद्योजक होण्याची स्वप्ने मात्र धुळीस मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्वमालकीच्या वडिलोपार्जित जमिनीवर एखाद्या उमद्या तरुणाने त्याचा स्वतःचा व्यवसाय करायचा म्हणावा तर त्याची जमीन बिनशेती होतच नाही, असा नवाच पेच या भागात निर्माण झाला आहे. यावर लोकप्रतिनिधी देखील मूग गिळून गप्प आहेत. त्यामुळे या भागातील तरुणाईने पाहिलेली उद्योजक बनण्याची स्वप्ने मात्र पार धुळीला मिळू लागली आहेत.
महाराष्ट्र शासनाने 2024च्या मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये एक जाहीर नोटीस प्रसिद्ध केली होती आणि त्यांना तिसरी मुंबईच्या निमित्तानं आमच्या उरणच्या पूर्व भागातल्या जमिनी हव्या आहेत. जमिनी देण्याबाबत किंवा विकासाबाबत कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाही, परंतु शेतकऱ्यांना नेमकं काय दिलं जाणार आहे, शेतकऱ्यांचं पुनर्वसन कशा प्रकारे केलं जाणार आहे याचा कोणताही धागादोरा शासनाच्या वतीनं सांगितला जात नाहीये. आणि आता अशी परिस्थिती आहे की ज्या शेतकऱ्यांची जमीन आज हयात आहे किंवा वडिलोपार्जित जमीन आहे, त्या वडिलोपार्जित जमिनीमध्ये एखाद्या शेतकऱ्याने त्याचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा प्रयत्न केला तर ती जमीन एकतर CRZ नको त्या जमिनीला लावले गेलेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जमीन बिनशेती होत नाही. बिनशेती होण्यासाठी MMRDAचं NOC लागते आणि ती NOC MMRDA कडून दिली जात नाही, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की तिसऱ्या मुंबईसाठी इथे प्रस्तावित आहे. परंतु प्रस्तावित असताना आजही 25,000 शेतकऱ्यांनी आम्ही त्या प्रकल्पाला विरोध केलाय. मग हा विरोध केला असताना आमच्या जमिनी जर बिनशेती झाल्या तर आमच्या भागामध्ये नव्याने उद्योजक निर्माण होतील. भले छोटासा का व्यवसाय, लॉजिस्टिक पार्क किंवा काय छोटे छोटे 1.5-2 एकरामध्ये जे बसणारे व्यवसाय आहेत ते व्यवसाय आमची तरुण मंडळी करू शकेल, परंतु शेती बिनशेती होत नसल्यामुळे त्या ठिकाणी व्यवसाय उभारणे कठीण झालं आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराज्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.